Finally आपल्याला आपली एक प्रॉपर ट्रेजर हंटची सिरीज मिळाली आहे, ते पण आपल्या श्री chhatrapati shivaji maharaj यांच्या इतिहासावर. नुकतीच सिक्रेट्स ऑफ शिलेदार he series launch झाली आणि ती पाहून अंगावर शहाराच आला आणि तोंडातून एकच शब्द निघाला, chhatrapati shivaji maharaj की जय. महाराज आणि त्यांचे गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक यांनी गुप्त पद्धतीने लपवलेला एक रहस्यमय खजिना, ज्याची सुरक्षा आजही महाराजांचे शिलेदार आपल्या जीवाची बाजी लावून करत आहेत. प्रकाश कोयाडे लिखित प्रतिपश्चंद्र या कादंबरीवर आधारित असलेली the secrets of शिलेदार चौदावे, सतरावे आणि एकविसावे शतक या कालखंडांना जोडते आणि आपल्याला इंडियाना जोन्स स्टाईलच्या एका जबरदस्त ॲडव्हेंचरवर नेते आणि महाराजांच्या इतिहासावर आधारित वेगवेगळ्या गोष्टींचा उलगडा करते. ही सिरीज जरी हिंदीत असली ना तरी ती आपल्या marathi मातीशी जोडलेली आहे आणि aditya sarpotdar यांच्यासारख्या अस्सल marathi डिरेक्टरने डिरेक्ट केली आहे. रवी भट, ज्याला प्ले केला आहे राजीव खंडेलवाल यांनी, जो शिलेदारांचा शेवटचा वंशज आहे आणि महाराजांच्या त्या रहस्यमय खजिन्याच्या शोधावर निघाला आहे आणि पुढे जाऊन तो याच खजिन्याचं रक्षण करणार. पण त्याच्या या प्रवासात खूप सारे ट्विस्ट आहेत बरं का, जे आपल्याला या सिरीजमध्ये गुंतवून ठेवतात. असा एकही क्षण नाही जो आपल्याला स्किप करावासा वाटतो. ही स्टोरी म्हणजे खरा इतिहास आणि फिक्शन यांचं चतुराईने मांडलेलं एक सुंदर मिश्रण. आणि जिथे जिथे महाराजांचा संदर्भ आलाय ना तिथे तिथे अंगावर शहारा आल्याशिवाय राहत नाही. क्लायमॅक्सला तर डोळ्यात पाणी येतं. तुम्ही जरी इंडियाना जोन्स आणि नॅशनल ट्रेजरचे फॅन असाल ना तरी हा खरा treasure hunt जो आपल्याला आपलासा वाटतो. फक्त marathi माणसानेच नाही तर प्रत्येक भारतीयाने पाहावी अशी ही सिरीज आहे. सो मग लगेच जा, बिंज वॉच करा आणि ही सिरीज कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, BaBa Mechpoolला लगेच फॉलो करा.